नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचं आगमन काही तासानंतर होणार आहे. हा पाऊस एकदा आल्यानंतर आता पुढील 6 दिवस या पावसाचा प्रभाव राज्यामध्ये राहणार आहे. तर कसा पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यात अधिक पाऊस राहील, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्याची नावे पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामान अंदाज रोजची रोज पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता वाऱ्याची दिशा पाहायला गेलं तर वारे हे आपल्याला जे आहे ते कोकणामार्गे पश्चिम महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्राकडून काही उत्तरेकडे जात आहेत, तर काही मराठवाड्याच्या दिशेने आपल्याला वाऱ्यांचा प्रभाव पाहायला मिळत आहे. मात्र तसेच इकडे जर विचार केला तर काही कर्नाटकचे भाग असतील, कर्नाटक मार्गे देखील वारे हे आपल्याला थोडंसं उत्तर पूर्वेकडे जातानाच दिसून येत आहे. तसेच आता राज्यामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्राचा जो भाग असेल या भागात मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण हे आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पाहायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहतच आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व तुमचा जिल्हा लगेच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊयात. काल बऱ्याच शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यांचे जिल्हे कमेंटमध्ये सांगितले होते. आता सबस्क्राईब केला आहे म्हटलं आपण त्यांच्या भागाचा देखील अंदाज सर्वात आधी देण्याचा प्रयत्न करूयात. तर इकडे बघू शकता सध्या स्थितीला जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वादळी सिस्टम हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मेघगर्जनेसह पावसाचा धोका हा आपल्याला राज्यातील काही भागात पाहायला मिळत आहे. आता चक्रकार वारे देखील पाहायला मिळत आहेत. कमी दाब येऊन राज्यात पाऊस पडणार का असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर इकडे बघू शकता आता पुढच्या काही तासातच मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता भारताच्या आसपास तरी कमी दाब नाहीये. चक्रीवादळाची परिस्थिती आपल्याला आज नाही पुन्हा काही दिवस अजून देखील पाहायला तर मिळत नाहीये. मात्र एकंदरीत विचार केला तर आता पावसाचा जोर हा राज्यामध्ये चांगला राहण्याचा एक अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळतो आहे. तर चला इकडे बघू शकता आता कोणत्या जिल्ह्यात अधिक पाऊस राहील ते आपण सर्वात आधी पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर आता आलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला कोसळतानाचा पाहायला मिळणार आहे. यामध्ये सर्वाधिक प्रभाव हा मराठवाड्यामध्ये देखील पाहायला मिळणार असून आता येत्या काही तासामध्ये मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं जोरदार आगमन होणार आहे. अशातच जर विचार केला तर यामध्ये जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. इकडे साताऱ्याकडे देखील पाऊस राहणार आहे. सातारा, चिपळूण, वडूजचा भाग असेल, मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी लागेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे इंदापूर असेल, बारामती असेल या भागात देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील. करमाळ्याच्या भागामध्ये देखील आपल्याला तुफान पाऊस पाहायला मिळणार आहे. सतर्क राहा, विजांसह पाऊस या ठिकाणी देखील येत आहे. तर इकडे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यांच्या जिल्ह्याच्या कमेंट देखील केलेल्या होत्या. आता चॅनलला सबस्क्राईब केलं आहे म्हटलं त्यांच्या भागाचा देखील अंदाज आपण सर्वात आधी देण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही देखील चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की तुमच्या भागाचा अंदाज तुम्हाला आधी पाहायला मिळेल. आता मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं आगमन अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आता होणार आहे. अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस आपल्याला जे आहे ते आज व उद्या देखील पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे बीड जिल्ह्यात देखील आपल्याला जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. बीड जामखेडच्या भागात विजांच्या कडकडाटासह आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर गारपिटीचा धोका आता कोणत्या जिल्ह्यात अधिक राहील ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता बीड असेल, चौसाळा असेल, जामखेड कडा असेल या भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस बरसणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. मात्र असंही नाही की पाऊस सांगितलाय म्हणजे सर्वच भागात पडेल. तुरळक भागात विजांच्या कडकडाटासह आता पावसाला सुरुवात होत आहे. आता ही पावसाला सुरुवात पुढच्या 12 तासात होताच हा पाऊस पुढील 6 दिवस ते 7 दिवस आता टिकून राहणार आहे. राज्यामध्ये 6 ते 7 दिवस धो-धो पाऊस हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालणार आहे. मात्र काही जिल्ह्यात गारपिटीचे मोठे सावट पाहायला मिळत आहे. गारपिटीचा धोका देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर गारपीट कोठे राहील तर इकडे बघू शकता. आता जर विचार केला तर श्रीगोंदा, राहू, दौंडचा भाग असेल, कर्जतचा भाग असेल, जामखेडचा काही भाग असेल या भागात देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे. राळेगाव कडाचा भाग आहे, अहिल्यादेवीनगर अलकुटीच्या भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस हा बरसणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. पावसाचा धोका देखील हा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. तर अजून जर विचार केला तर इकडे उत्तरेकडे पाथर्डी असेल, अहिल्यादेवीनगर असेल, अलकुटी असेल या भागात देखील आपला जोरदार पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाची हजेरी या भागामध्ये लागतानाचे चित्र हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर यासोबत राहुरी, गोरेगावचा भाग असेल, तसेच बागूरचा भाग असेल, पैठणचा भाग असेल या भागात देखील विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाचं आगमन येत्या 7 ते 8 तासामध्ये होणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे श्रीरामपूरचा भाग असेल, संगमनेर, गंगापूर या भागात देखील आपल्याला विजांच्या कडकडाटासह पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळेल. पाऊस हा आपल्याला चांगल्या स्वरूपात पाहायला मिळणार आहे. जोरदार हजेरी आपल्याला पावसाची पाहायला मिळेल. तसेच कोपरगाव, वैजापूर, येवल्याच्या भागात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये राहणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. कोपरगावच्या भागात देखील आपल्याला पावसाची हजेरी लागेल. छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे, त्यामुळे याही ठिकाणी सतर्क राहणे गरजेचे आहे. तर आता गारपिटीची शक्यता कोणत्या जिल्ह्यात आहे ते देखील आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता यामध्ये जर विचार केला तर आता गारपिटीचा धोका देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. गारपिटीची शक्यता देखील आहे. पावसाचा जोर आता खूपच वाढणार आहे. यामध्ये जिल्हे बघू शकता. आता आपण जर विचार केला तर आता पावसाची शक्यता इगतपुरी, नाशिकच्या भागामध्ये देखील आहे, मनमाड आहे, मालेगाव आहे, याही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच कन्नड, सिल्लोड, पाचोऱ्याच्या भागात देखील आपल्याला जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते.
तर पुढे बघा, यामध्ये मोठा बदल हा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर विचार केला तर खूपच जोरदार स्वरूपाचे पावसाची हजेरी आता सुरुवात होत आहे. आता एकदा पाऊस सुरू झाल्यानंतर हा पाऊस जे आहे ते 5-6 दिवस चांगला जोरदार हजेरी राज्यामध्ये लावेल. त्यापुढील देखील काय अंदाज असतील तर ते आपण नक्कीच देणार आहोत. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता इगतपुरी वाडाच्या आसपास देखील पावसाची हजेरी लवकरच लागेल. सिन्नर, निफाडच्या भागात, नाशिकच्या भागामध्ये देखील आपल्याला विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. मनमाड, तारवेड, वैजापूर, येवला, कोपरगाव या भागात, संगमनेरचा भाग असेल या भागात देखील विजांच्या कडकडाटासह आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागतानाच पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच वैजापूरच्या भागात देखील जोरदार हजेरी लागेल, सतर्क राहा, कारण आता पावसाचा जोर वाढणार आहे. आता जे आहे ती पुढच्या 12 तासापासून चांगला पाऊस हा सुरू होईल. त्यानंतर पावसाची सुरुवात ही 5 ते 6 दिवस चांगली राहील. मेघगर्जनेसह, वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लागणार आहे. तसेच इकडे कोपरगाव, वैजापूर, तालवेड, मनमाडच्या भागात, निफाड, सिन्नरच्या भागात देखील मेघगर्जनेसह पाऊस राहील. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरीच्या भागात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सतर्क राहा, कोणत्याही क्षणी आता पाऊस वाढणार आहे. अहिल्यादेवीनगर, अलकुटे, शिरपूरचा भाग असेल, राळेगाव असेल, कडा अहिल्यादेवीनगरच्या भागात देखील विजांसह पाऊस राहणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगत चला, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊयात. तसेच बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलेले दिसत नाहीये, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला अजून काही जिल्ह्यांचा अंदाज आपण पाहूयात. तर यामध्ये बघू शकता, आता सध्या जर पाहायला गेलं तर आपल्याला लातूर जिल्ह्यात देखील पावसाची हजेरी लागणार आहे. तुळजापूर, पेठ, लातूर, बार्शी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पंढरपूर, इंदापूर, बारामती, करमाळ्याच्या भागात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तुफान हजेरी पावसाची लागेल. तसेच उदगीरचा भाग असेल, अहमदपूर, परळी, केज, बीडचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. उदगीर, अहमदपूरच्या भागात देखील विजांसह तुफान पाऊस हजेरी लावतानाच पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे इकडे सेलू, माजलगावच्या भागात, हिंगोलीच्या भागात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. पैठणच्या भागात देखील पाऊस पाहायला मिळेल. सतर्क राहा, कारण हा पाऊस तीव्र स्वरूपाचा आहे. लोणार, चिखली, वाशिमच्या भागामध्ये देखील, पुसदच्या भागात, उमरखेडच्या भागात देखील आपल्याला विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार हजेरी या भागात देखील पावसाची ही लागणार आहे. तसेच इकडे अमरावती, वाशिम, शेवगावचा भाग असेल, मालेगाव, नाशिकचा असेल, या भागात देखील जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे नागपूरपर्यंत हे पावसाळी वातावरण पुन्हा नंतर नंतर सरकणार आहे. यामध्ये शेवगाव, जळगावपर्यंत हे उत्तरेकडे वातावरण सरकत जाईल. पावसाचा जोर हा चांगल्या स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळेल, त्यामुळे या भागात देखील सतर्क राहावे. तसेच जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर, जतच्या भागात, सोलापूरच्या भागात, सांगलीपर्यंत जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. विजांसह पावसाचा अंदाज या भागामध्ये पाहायला मिळत आहे, त्यामुळे सतर्क राहा. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आता हजेरी लावणार आहे. अकलूजपर्यंत हे पावसाळी वातावरण चांगलं जोरदार स्वरूपाचं पाहायला मिळत आहे. तर चला आता पुढील अपडेट आपण पाहू.
आता कोकण किनारपट्टीला देखील पाऊस राहणार आहे. कोकण किनारपट्टीला पाऊस हजेरी लावेल. पश्चिम महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाड्याकडे हा पाऊस जे आहे ते सरकणार आहे, जोरदार हजेरी लागेल. तसेच हा विचार जर केला तर दिनांक 12 तारखेला खूपच जोरदार पाऊस हा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक 12 तारखेचा जर विचार केला तर तुफान पावसाची हजेरी ही राज्यामध्ये लागतानाचा अंदाज हा आपल्याला दिसून येत आहे. मॉडेलनुसार असा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये हजेरी लावणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी जी आहे ती लागणार आहे. त्यामुळे सतर्क राहावे. विजांसह तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या देखील पावसाची हजेरी लागणार आहे. तर वातावरणात काय बदल झाला तर अंदाज नक्की देऊ. सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये जिल्हा सांगा. धन्यवाद.